Yogesh mobile shopping, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम तिठा, पान बाजार, Kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
नराधमाला फाशी फाशी, नराधमाला फाशी, महिलांवरचे अत्याचार, महिलांवरचा अत्याचार, पंधराशे नको, पंधराशे नको, लाडकी बहीण, लाडकी बहीण नको.
आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, परंतु या महाराष्ट्रात आज खरंच आम्हाला खूप महिला भगिनींना दुर्दैव वाटतं की या महाराष्ट्रात आमच्या सुरक्षेसाठी किंवा आमच्या न्याय हक्कासाठी आम्हाला असं भिजत आंदोलन करावं लागतं. आज आपण बघितलं की या महाराष्ट्रात प्रत्येक मिनिटाला अत्याचार होत आहेत आणि हे अत्याचार किती भयंकर आहेत आणि त्याचं गांभीर्य किती आहे, परंतु असं असताना सुद्धा या शासनाला त्याची जाग येत नाहीये, हे एक दुर्दैव आहे. त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये झालेला जो काही प्रसंग आहे, जी काही घटना आहे त्याचा निषेधच आहे, पण त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रात अशा पद्धतीने जे काही प्रकार घडत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या संरक्षणासाठी आम्ही या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या महिला भगिनी, महिला आघाडी आणि युवती सेनेच्या सगळ्या पदाधिकारी आज हे आंदोलन करत आहोत. तसंच मी महाराष्ट्राच्या आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना नक्की आवर्जून सांगेन की दादा, तुझे पंधराशे रुपये आम्हाला नको आहेत, तर माझ्या महिलेला, माझ्या मुलीला ज्या दिवशी तुम्ही संरक्षण देणार त्या दिवशीच खऱ्या अर्थानं तू आमचा दादा सिद्ध होशील. जर अशा पद्धतीची धुळफेक फक्त मतांचं राजकारण करण्यासाठी तू जर करत असशील तर तुझ्यासारखा मुख्यमंत्री आम्हाला या महाराष्ट्रात नको आहे. आज माझ्या महिलांना आणि माझ्या मातांना मी नक्की सांगेन की महाराष्ट्रातलो महिला महिला आणि भगिनींनो, तुम्ही मेणबत्ती नाही तर आज मशाल पेटवण्याची गरज आहे आणि ते आपण केलं पाहिजे. आज जर आपण बघितलं अशा पद्धतीनं आणि अन्याय आणि अत्याचार नेहमी आमच्यावरती होत आलेत आणि याच्या पुढेही होतीलच, कारण ज्यांनी बांगड्या घातलेल्या आहेत ते लोक आज सरकार चालवत आहेत. मी या सरकारला असंच या, या प्रसंगी सांगू इच्छिते की तुम्हाला जर आमच्या महिलांचं, आमच्या भगिनींचं संरक्षण करता येत नसेल तर बांगड्या घाला आणि घरात बसा.
कारण मतांचं राजकारण करून आपल्या बुडाखालची खुर्ची सांभाळणं ही जर तुमची वृत्ती असेल तर ते खूप लांछनास्पद आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला अशा पद्धतीनं जर पावसात भिजून आंदोलन करावं लागत असेल आणि तिला न्याय मिळत नसेल तर सरकार चालवण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही आहे. आणि महिलांची ताकद काय आहे हे तुम्हाला जर आम्ही दाखवायचं ठरवलं तर ही खुर्ची तुमची कधीच निघून जाईल, हेही तितकंच महत्त्वपूर्ण आहे.
नमस्कार. महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये आज युवती सेनेने इथं जे आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे, तर त्या आंदोलनाला मी इथे पाठिंबा देते. महिलांच्या वरती जे जे अत्याचार चालू आहेत, मग ते कोलकात्याचा असू दे, बदलापूर असू दे, कोल्हापूर असू दे, पुणे असू दे, भिवंडी असू दे, गेल्या आठवड्याभरामध्ये जवळपास दहापेक्षा जास्त या प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत. आणि हे कुठं लांब घडतंय असं मी म्हणत नाही, नेहमीच म्हणते की आपल्या दारात, आपल्या घराच्या पाठीमागे सुद्धा हे घडतंय. तर अशा प्रकारच्या घटना अगदी या पंधरा दिवसामध्ये मालवणमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. तेवढ्या भयानक पातळीच्या नाहीत, पण मुलींच्या छेडछाडीच्या, विनयभंगाच्या घटना इथे घडलेल्या आहेत. त्या सगळ्या घटनांचा मी निषेध करते. सगळ्या विद्यार्थिनींच्या आणि सगळ्या महिलांच्या आम्ही कायम पाठीशी राहू याचं आश्वासन सुद्धा देते. आणि प्रत्येकीनं बोललं पाहिजे. माझ्या दारात घटना घडली, मी गप्प बसणार असं जर तुम्ही स्टँड घेऊन राहिला तर ते चालणार नाही. पुरुषांनी सुद्धा या सगळ्यामध्ये बोललं पाहिजे. भले आज सगळ्या महिलांना असं वाटतं की प्रत्येक पुरुष वाईट आहे, पुरुषाची जातच वाईट असं म्हटलं जरी जात असलं तरी सुद्धा जे सहृदयी पुरुष आहेत, संवेदनशील पुरुष आहेत, त्या सगळ्या पुरुषांनी या आंदोलनाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमध्ये बोलत राहिलं पाहिजे, आवाज उठवत राहिला पाहिजे. जी धग आपण पेटवलेली आहे ती धग कायम जागती ठेवली पाहिजे. त्या ठिणग्यांची आग झाली पाहिजे, त्या आगीचा वणवा झाला पाहिजे आणि सगळ्या प्रशासनाला, सगळ्या सरकारला, न्यायव्यवस्थेला जाग आपण आणली पाहिजे. आपण कोणाकडे रक्षाबंधनासाठी रक्षा मागून उपयोग नाहीये, ओवाळणी मागून उपयोग नाहीये, ती आपल्याला मिळवायची आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.